अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र शेतकऱ्यांची बात संपूर्ण कर्जमाफी करावी कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी दूध वाढीवर तात्काळ निर्णय घ्यावा याचं विविध मागण्यांसाठी धाराशिव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकामार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला यावेळी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होते संदर्भात बोलताना राजू शेट्टी म्हणाले की कुठल्याही पक्षाबरोबर आमचं बोलणं झालं नाही परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकसभेच्या सहा जागांवर लक्ष केंद्रित केलं असल्याची माहिती त्यांनी दिली पाहिलं त्या ज्या पुरेशा पद्धती शेतकऱ्यांना अनुदान पुरेसं नाही आहे त्या किंवा आपण काही मागणी केलेली आहे का दुधाच्या जे एक तर अजून त्याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे आणि राज्य सरकारचं जे अनिमल हजबंडरी डिपार्टमेंट आहे ते अजूनही शेतकऱ्यांच्या नोंदी करताना किंवा त्याला टॅग मारताना दिसत नाही त्याच्यामध्ये टाळाटाळ करतात अशी माझ्याकडे तक्रारी आल्या आहेत सरकारनं त्यांचे कान धरून त्यांना त्यांचं काम करायला सांगावं पण पहिल्या टप्प्यामध्ये थे सरकारनं थेट शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जे भूमिका घेतलं आहे ते स्वागतार्ह आहे आम्ही त्याचं स्वागत करतो ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे कांदावरील निर्यात बंदी होतो काय मागण्या होत्या कशासाठी हा मोर्चा नेमका काढण्यात आलेला आहे कांद्यावर अन्यायकारकरित्या सरकारनं बंदी हो लावलेली आहे यामुळं केवळ शेतकऱ्याचंच नव्हे तर सर्वसामान्य असंघटित मजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे जवळपास तीस लाख लोकांचा रोजगार जे बंदरावरून कांद्याची निर्यात होत होती ते पॅकिंग करणारे असतील हमाल असतील क्लिनर असतील डॉ ड्रायवर असतील या सगळ्यांचा हिशेब केला तर तीस लाख लोकांचा रोजगार गेला आणि शेतकऱ्याचं जवळपास चौदाशे कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे हा निर्णय कशासाठी सरकारनं घेतला कुणासाठी घेतला या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल तीच अवस्था दुष्काळ जाहीर केली महाराष्ट्र सरकारनं परंतु कर्जाचा पुनर्गटनाचे आदेश नाहीत त्याचबरोबर पीक विमा कंपन्यांना अग्रिम रक्कम देण्याचा आदेश नाहीत खरं तर दुष्काळ जाहीर केला म्हटल्यानंतर सगळी संरक्षित रक्कम द्यायचा आदेश द्यायला पाहिजे होता विमा कंपन्या शेतकऱ्याला दारात उभा करायला तयार नाही आणि मग या सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं एवढंच नव्हे तर पाम तेलाच्या आयातीवरचा कर पाच टक्क्यांना कमी केल्यामुळं सोयाबीनचे भाव धडाधड कोसळले चोवीस वर्षापूर्वी जो सोयाबीनचा भाव होता तो आत्ता त्या लेवलला आला पण चोवीस वर्षापूर्वी एक डे दे, पीची गोणी साडेतीनशे रुपयाला येत होती जे आज सोळाशे रुपयाला घ्यावी लागते उत्पादन खर्च प्रचंड वाढला पण वीस पंचवीस वर्षापूर्वीचा भाव आज सोयाबीनला मिळायला लागला कापूस कारण असताना आयात केला आणि कापसाचे भाव पडले त्या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या सहा महिन्यामध्ये अडीच टक्क्यांनी वाढलेल्या आहेत याला जबाबदार सरकार आहे आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये बड्या उद्योगपतींची कर्ज अकरा लाख कोटी रुपयाची राईट अप केली आणि ज्या शेतकऱ्यांच्याबद्दल सातत्यानं नाक मोरडलं जातं त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं आतापर्यंत जी दोन वेळा कर्जमाफी केली त्याची बेरीज एक लाख कोटीच्या वर जात नाही शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या पासष्ट टक्के आहे आणि त्या उद्योगपतींची संख्या एक टक्का सुद्धा नाही म्हणजे एक टक्के एक टक्का लोकांच्यासाठी दहा वर्षात अकरा लाख कोटी रुपये आत्तापर्यंत पंचवीस लाख कोटी रुपये कर्ज माफ होतात आणि शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडलं जातं म्हणून शेतकऱ्याचा सात बारा कोरा करणं सरकार ही सरकारची ज नैतिक जबाबदारी आहे अडीच टक्क्यानं ज्या आत्महत्या वाढलेल्या आहेत त्या आत्महत्यामुळं त्या शेतकऱ्यांचं रक्त हे सरकारच्या हाताला लागलेलं आहे आणि म्हणून सरकारनं त्याचं प्राश्चित्त म्हणून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागण्या घेऊन आज आम्ही इथं आंदोलन केलं बेधड़ा, बेधड़ा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या